उशीर झाला आपल्याला. पहिलेच निघायचं ते पहिलं नाही ना, किती फोटो काढायला लागले, त्याच्यातच वेळ गेला. मला तर पटकन निघायचं होतं, दुसरा कार्यक्रम आहे अजून एक आता.
नाही, ते लोक फोटो काढायला लागले म्हणून आम्ही इकडे बाजूला.
त्याच्या पहिलेच निघायला पाहिजे होतं. अंदाज नाही मला ना दुसरं.
SP साहेब म्हणले
हां, म्हणून तर त्यांच्याशी बोलायचं.
दैव जणू कसोटी घेत होतं. तुकोबाराया म्हणतात, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लाभियेला. संकटात सदैव तत्पर धाव घेणारा पांडुरंग कुठे
येऊ आम्ही माझे.
आई आहे. हा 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 नमस्कार, नमस्कार. हा? आमचा अकोला.
आई.
हा.
भुजबळ पाटील साहेबांचे मेहुणे.
सख्खे मेहुणे?
हो, परवा दिवशी आले. आणि दोघं बी IG पोस्टवर आहेत. आणि साहेबांनी जसं जीव लावलं तसं त्यांनी बी मला अतिशय चांगला जीव लावला.
आता कुठे साहेब?
मी कोल्हापूर, पुणे.
कोल्हापूर.
आहे.
हा.
एखादी.
एकच मिनिट.
पिल्लू इकडे.
ये इकडे. कुठे गेलं पिल्लू? खाली. हां हां कुठे हरवला काय?
आणि सगळे अधिकारी आले की हे दोघं असतातच, त्याच्यामुळे सख्या भावाच्या वर आहे.
हे आमच्यातच आम्ही बरोबर मोठं एकत्र झालो शाळा, त्यामुळे आणि ह्यांनी खूप सामाजिक काम मोठं केलं.
आपलं सर आता 80,000 कुटुंबाचं आता आपण केलं.
हो.
गुन्हेगारी जमाती. आपण जतमध्ये खूप मोठा उपक्रम
कशाचा?
आपलं जेवण आपण 450 कुटुंबाचं आपण त्या ठिकाणी वरचे वाळवासा वरच्या ह्याच्या बाजूला जे आहे सांगलीचा आकुटीच्या त्याबद्दल थोडंसं अधिकारी भेटणार त्यांच्या हिशोबाने. ते अधिकारी चांगले, त्यांनी लोकांची भावना चांगली असते ते बारक्या ह्याच्यावर. तिकडं उपक्रम मला एक तारीख एक आपल्या अध्यक्ष.
तेवढी एक तारीख मिळाली. सोलापूरचा कायापालट पूर्णतः होत आहे.
तुम्ही सोलापूरलाच होता 4 दिवस.
हां, आता ते
त्या वेळ नव्हता.
करमाळा आणि जयंती पारवडी ह्या जे आहे हे पट्टा थोडा डागाळलेला होता. मी मध्ये श्रीकांत दिवे साहेबांना घेऊन गेलो पालभेट दौरा. त्याच्यामुळं 2 वर्षामध्ये एवढा फरक झाला, जवळजवळ 60% लोकांची मनाचे परिवर्तन झाले त्याच्यामध्ये. हे सगळं आता त्यांना आपण एक विचाराच्या माध्यमातून एक व्यासपीठ. आता कुठे पहिले चोरी झाली ते पहिले त्यांच्या घरी जात होते, ते पूर्णतःच आता थांबवलं गेलं त्याच्यासाठी. 6-7 वर्षात एवढा बदल झाला सोलापूरमध्ये. मंगळवेढा आणि पंढरपूरच्या खालचे एक 2-3 तालुका तिकडं थोडंसं बदल होणं थोडंसं अवघड झालं आहे, कारण तिथले पुढारी थोडंसं तिकडं पाऊल घालून द्यायला लागलं. ह्याच्यात पुढाऱ्यांचा फार हस्तक्षेप आहे. म्हणजे मी करतोय ते जर पूर्णतः लोक स्वतःच्या पायावर राहिले त्यांची उपासमार होते. पकडून दिलं तर त्यांना खतपाणी चालू होतं. त्याच्यामुळे त्या बाजूला थोडंसं त्यांचा विषय आहे की बाबा तू लक्ष घाल मंगळवेढा साहेब तेवढं एक जिल्हा आहे. आता उस्मानाबादला आम्ही कुलकर्णी सरांनी आम्ही एक वेगळा उपक्रम राबवला. पोलीस भेट आणि म्हणजे पोलिसांनी ज्यावेळेस निवांत आहे त्यावेळेस ठाणेदारांनी सकाळी येऊन बाबा काय चिंता करू नका. बाबा चांगले बोलले त्यांच्या. रात्री 11 वाजेपर्यंत आमच्याशी 5:30.
हो ना, दुःखात आहे.
घरी माघारी झाला. आणि साहेब तर म्हणतात की दगदग दिवस आहे. म्हणजे काय करतो गावातून निघते. 2 दिवसात मार्ग काढला, लोक सगळे गावात आणले. कलेक्टर साहेब म्हणते बाबा अशी काय झाली की नाही, आम्ही दोनदा तीनदा जाऊन आलो तरी ते शक्य झालं नाही. फक्त गोडीचा विषय आणि फक्त नात्याचं दोन्हीचं नातं जवळ करतात. तसं 6-7 वर्ष आम्ही एकत्र काम करत असताना साहेबांनी आमच्या सख्या भावासोबत विषय यश यायला लागलं. 67 गाव आहेत यवतमाळमध्ये, त्यापैकी 65 गावांना आपण व्हिजिट केली आणि 65 गावामध्ये एक बी कुटुंब चुकीचं वागत नाही एवढा विषय झाला. त्यापैकी 2 गावाला आता 70 घरं मंजूर करून दिले संजय राठोड साहेब. स्वतंत्र गाव त्या ठिकाणं पाण्याचे नळ, रस्ते.
म्हणजे मंत्री महोदय.
हां, नेरमध्ये. फार भयंकर परिस्थिती आहे.
त्यांची परिस्थिती इतकी बेकार होती की त्यांना प्यायचं पाणी म्हणजे एका ग्लासमध्ये 5-6 मुलं छोटी बिस्किट खातात.
पियाचं पाणी. हो, एक ग्लास पाणी आणि त्याच्यामध्ये 6 मी तर बिस्किट नेहमी जाताना बिस्किट आपल्याला लहानपणी अपेक्षा असायची कोणतरी काय ते जाता भावना गाडीत नेहमी बिस्किट असते, त्यातलं जवळजवळ प्रत्येकानं एक दोन ग्लास पाणी वाटलेलं होतं आणि एकच भांडं होतं मळालेलं, त्याच्यात दोन ग्लास पाणी टाकलं आणि सहा सात पोरांनी ते बिस्किट बुडवून खायला सुरुवात केली.
हो.
एवढं बेकार वाटलं ते.
पाणीच
त्याचं ते शूटिंग आणि पाणी गढूळ म्हणजे वड्यातलं पाणी होतं, त्याचं ते शूटिंग काढलं आणि कलेक्टर साहेबांना दिलं आणि त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी त्याची फाईल बनवली, त्यांचं गाव सुधारलं. एवढं म्हणजे थोडं थोडं काम उदायला येतं आणि आत्मविश्वासानं आता व्हायला लागलं त्या गोष्टी.
आता मला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. है ना?
आज उरुळी कांचन परिसराचे या ठिकाणं पोलीस स्टेशनच्या ओपनिंगच्या निमित्तानं कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक आणि आमचे आदर्श गुरु माननीय फुलारी सर, मला रात्रीच कळलं की पोलीस स्टेशनचं ओपनिंग होत आहे. रात्री 12ला मला निरोप आला आणि त्या ठिकाणी आयजी साहेब येणार आहे. मला म्हणजे बाकीचे कोण आहेत मला कळतच नाही, बाकी पांढऱ्या पेशीतलं मला माणसं ओळखू येत नाही. मला एवढंच कळतं की देवातला देव म्हणजे खाक्या पेशीमध्ये आहे आणि तेच रक्षण करत असतात गोरगरिबांचं. आपण सर गेले 27 वर्षामध्ये काम करत असताना पैसे विना जागा माणसाला म्हणून जोडा असं बाबांनी एक मंत्र दिला होता आणि त्या मंत्रावर चालत असताना आईचा आशीर्वाद घेऊन रात्रंदिवस महिना महिना घर सोडून बाहेर राहताना एक एक नाळ जोडताना अधिकाऱ्यांना पीडित कुटुंबाच्या घरी घेऊन जायचे, त्यांचे दुःख दाखवायचे आणि त्यातून त्यांना चांगल्या रीतीने त्यांचा आसू पुसून मग घरी यायचं. असे विविध उपक्रमातून एक कार्यक्रम घेतला की प्रत्येक पोलीस स्टेशनला पोलीस इन्स्पेक्टर म्हणायचे पारधी हा चोर आहे, तेवढा विरोध तर आपण करू शकत नव्हतो. तर सुरुवातीला इथं चंद्रशेखर यादव म्हणून PI होते आणि त्यांना घेऊन मी कामाची सुरुवात केली. एक कुटुंब गुन्हेगारीतून मुक्त केला, त्याच्या घरी PI साहेबांनी जाऊन त्याचा सत्कार केला आणि जी भावना त्याच्याकडे पाहण्याचा बदल झाला आणि तिथूनच बघ आता हळूहळू मनात यायला लागले की आपण ह्याच प्रकारे काम करावं. त्याच्या अपडेट सर मी सुरुवातीला 100 लोकांना गुन्हेगार जीवनातून मुक्त केलं आणि माझे आदर्श गुरु म्हणजे मी ह्या प्रवाहात आणायला मला व्ही लक्ष्मीनारायण साहेब, आज त्यांची पावलोपावली आठवण होते. मला सख्या भावाप्रमाणे त्यांनी अगदी जीव लावला. आज बी एक फोन एक रिंग खूप होते त्यांना म्हणजे उचलायला. त्यांनी एक मला बक्षीस एवढं मोठं दिलेलं आहे की प्रत्येक प्रमोशनला ते आईचे आशीर्वाद घेऊन जातात. त्यांचं 4 प्रमोशन झालं, चारही प्रमोशनला ते आईचे आशीर्वाद घेऊन गेले आणि या ठिकाणी ते बसून गेले. प्रत्येक वेळेस त्याचा एकच संदेश असायचा की आता किती लोक सुधारवली तेवढं मला आकडे ते, बाकीच मला ऐकायचं नाही.
आणि मग त्या विषयातून त्यांच्या नावाला डाग लागणार नाही अशा स्वरूपाची काळजी घेत घेत आज महाराष्ट्रातील सर्वच IPS नावाने ओळखू लागले, तुमच्यासारखे आदर्श गुरु जवळ आले. परंतु प्रत्येक विषयातून काम करत असताना अडचणी अनेक झाल्या. अडचणी करणारे पांढऱ्या पिशी आणि संघर्ष करणाऱ्या ह्या लाल पिशी. लाल पिशीला नेहमी त्रासच होत होता, परंतु पांढऱ्या पिशी शोषण करत असताना त्यांना गरिबीचं काही घेणं देणं नसतं आणि म्हणून पांढऱ्या पेशीपासून 4 फूट लांब राहून आपण कशा स्वरूपात लाल पेशीतील लोकांना, पीडित लोकांना जे रोज कष्ट करून रक्त वाहत आहेत आणि त्यांना विनाकारण गुन्हेगार बनवत आहेत, अशा स्वरूपात लोकांना आपण न्याय कशा स्वरूपात देत आहे. या स्वरूपाचं काम करत असताना साहेबांना तिकडे अपडेट द्यायचं, घरी येऊन बाबांना फोटो दावायचे आणि दरवेळेला आईबाबांनी एवढंच सांगायचं, वा छान, त्याच्या पलीकडे त्यांचा शब्द नसायचा. काल दवाखान्यात जरी होते तरीसुद्धा आज आवर्जून सांगूच वाटतं आहे की इंदापूर पोलीस स्टेशन परिसरातली एक बाई, 4 लेकराची आई, एका मुलांना फसून पळून नेली ठाण्याला. आणि ती बाई, ती नवऱ्याचा फोन आला की काही करा पण मला माझं कुटुंब वाचवण्याचा प्रयत्न करा. त्याला काही घेणं देणं नव्हतं की बाबा माझ्या दवाखान्यात आहे. ते रडणं आणि ते पाहिलं वडिलांनी तिथं झोपत्या ठिकाणी ऐकलं, म्हणजे तू इथं तुझं काम नाही, तुझा तिकडं. 2 दिवस गेलो, तिथं तपास घेतला, ठाण्याला होती, ठाण्याहून आणली, माघारी पोलीस स्टेशनला जमा केली आणि पोलीस स्टेशनहून पुन्हा कुटुंब एकत्र करून त्या मुलांना आई, नवऱ्याला पुन्हा बायको, अशा स्वरूपाचं एकत्र कुटुंब करून बाबा देखत पुन्हा फोटो काढून माघारी आणले. दुःख एवढंच वाटतं की ते कुटुंब आता भेटण्याकरता येणार होतं चांगलं झाल्यावर, परंतु बाबा आता ते राहिले नाही ते पाहण्याकरता. रात्री 11 वाजेपर्यंत मला पद्मश्री रवींद्र कोल्हे सरांनी सांगितलं की नामदेव आता काय आशा धरू नको, जे तास उरतील ते दिवस मिळतील, ते पांडुरंगाचे प्रसाद म्हणून बाबांची सेवा करा, असं मला 8 दिवस आधीच पद्मश्री रवींद्र कोल्हे सरांनी सांगितलं. आणि मग त्याच्यावर आम्ही धडपड करत होतो, पण तो पांडुरंगानं आम्हाला यश काय आमच्या ह्याला आलं नाही. बाबांचं हसत खेळत बाबांनी आम्हाला आमच्यातून निरोप घेतला. आणि त्या विषयातून आम्ही आमचे बंधू भुजबळ साहेबांना ते राहवलं नाही. त्या दिवशी आईजवळ 3 ते 3.5 तास आईजवळ बसलेले. त्या एकामेकीच्या आशीर्वादाने, एकामेकीच्या संघर्षाने साहेब तुमच्यापासून आम्हाला काही विषय नसतो, अपेक्षा नाही, किंवा आमच्यापासून तुम्हाला काही त्रास नाही, परंतु आपण दोघं एकत्र झालो तर हजारो गरीब कुटुंबांना न्याय देता येतं आणि त्या न्यायातून हजारो पीडित कुटुंबाच्या चेहऱ्यावर हसू आणता येतं. ते हसू आणण्याकरता प्रत्येक विषयाला आता तर निम्मा विषय झाला
हां, अच्छा
नाही हो.
थोरले देराचे
अच्छा.
पूजा तिकडंच चाललं ते नाही,
नाही, त्या दिवशी होते ना भुजबळ सरांचा फोटो
हा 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 हा
तिकडं नायगावला आलं
ते त्या
नाही.
इकडे नाही आलो अजून.
ते अंतर लांब असल्यामुळे मग 20 16-17 किलोमीटर अंतर आहे.
छान.
नाही फोटो तिकडचे.
चला. हे काय असं करा.
माझा फोटो त्यांचा.
अहो, कशाला, बस झालं ना, दिलं ना
ते
असं
तुम्ही मला.
नाही.
ते आडनावाप्रमाणे झाड तरी पुढं आलं पाहिजे.